आज आपण पाहणार आहोत एकदम पारंपरिक आणि जुनी पौष्टिक आणि एकदम चविष्ट अशी घुट्याची रेसिपी. उडदाच्या डाळीचा आज आपण घुटं बनवणार आहोत. त्याच्यासाठी बघा आपल्याला अशी काळी सालीची डाळ घ्यायची आहे, पांढरी सफेद डाळ बिलकुल घ्यायची नाही. आता आपण काय करूया, ही डाळ आहे ना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर बघा आपण उडदाची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण कुकरला ही डाळ लावून घेऊया. तर इथं कुकर मी ठेवलाय, गॅस चालू केलेला आहे बघा. आता आपण ही डाळ याच्यात कुकरमध्ये घालून घेऊया आणि अंदाजेच पाणी ओतायचं आहे आपल्याला. इथं मी अर्धा तांब्या पाणी ओतलेलं आहे, अर्धा ते पाऊण तांब्या. आता काय करूया आपण, याच्यात थोडी हळद घालून घेऊया आणि अर्धा चमचा मीठ. आता आपण हे दोन्ही याच्यात घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यात अजून थोडंसं तेल घालायचं आहे बघा, एकदम थोडंसं घालायचं आहे तेल. आता आपण काय करू, हे कुकरला झाकण लावूया आणि याच्या आपण आता चार शिट्ट्या काढून घेऊया. गॅसची आच आपण मिडियमच ठेवायची आहे, गॅस फुल करायचा नाही. फुल केला तर पटकन शिट्ट्या निघतात आणि डाळ शिजली जात नाही. मीडियम आचेवर आपण आता याच्या चार शिट्ट्या काढून घेऊया. डाळ एकदम छान गाळ होते बघा. तर वाटणासाठी बघा आता उडदाच्या डाळीचं घुटं बनवायचे, त्यासाठी आपल्याला वाटण बनवायचे. वाटणासाठी इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, तीन मिरच्या घेतल्या. तुम्हाला जेवढं तिखट बनवायचं आहे ना तेवढ्या मिरच्या घ्या. इथं मी लसूण घेतलाय बघा एक गड्डी, आणि खोबरं मी असं बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला पटकन सगळ्या वाटणाबरोबर बारीक होऊन जातं. तर बघा वाटण आता तयार आहे. वाटणाचा एवढा छान सुगंध सुटलेला आहे, तर विचार करा घुटं किती छान लागेल. आता हे वाटण एकदम छान बारीक झालंय, त्यासाठी मी खोबरं आधीच बारीक करून ठेवलेलं असतं इतर भाज्यांसाठी, ती बाकीच्या भाज्यांना लागतं ना म्हणून, त्यामुळं तेच खोबरं मी याच्यात पण वापरलेलं आहे. तर बघा डाळ एकदम मस्त छान शिजलेली आहे, तुम्हाला दाखवते मी बघा. डाळ एकदम मस्त शिजली, मऊ गाळ हो का, एकदम सगळी गाळ झाली. अशी डाळ शिजायला लागते म्हणजे घुटं एकदम छान होतं, चवीला तर एकदम चवदार पण बनतं. आता आपण काय करूया, फोडणी देऊन घेऊया. डाळ थोडीशी हटायची असली तर हटून घ्यायची, नाहीतर काय एकदम बारीक झालेली आहे, थोडीशी रवी फिरवून घ्यायची म्हणजे थोडी गाळ होईल आणि असं घुटं दाटसर होतं. आपल्याला जास्त हटत बसायचं नाही, नुसती अशी रवी फिरवली का नाही की लगेचच डाळ मोडली जाते, कारण ती शिजलेली आहे.
म्हणजे घुटं एकदम छान दाट असं मस्त होतं आणि चवीला तर एकदम छान लागतं. शक्यतो आता कोण कोण ही पद्धत करत नाही घुट्याची, ही खूप जुनी रेसिपी आहे पण चवीला खूप छान आहे आणि एकदम पौष्टिक पण आहे. त्याच्यामुळं दहा पंधरा दिवसातनं एकदा तरी ही घुट्याची रेसिपी व्हायलाच पाहिजे, घरात भाजी व्हायला पाहिजे बघा ही. तर बघा कढई गरम करायला ठेवली. इथं काय करायचं, मी तर दोन पळ्या तेल घेते आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं तुमच्या आवडीनुसार घ्या तुम्ही. इथं पळ्या छोट्याच आहेत म्हणून मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल थोडं आपण गरम होऊन देऊया. तर बघा तेल गरम झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथं पहिल्यांदा मी छोटा अर्धा चमचा मोहरी घातलेली, बारीक मोहरी एकदम. मोहरी चांगली तडतडून द्यायची म्हणजे फोडणी ना एकदम छान बसते आणि चवीला सुद्धा भाजी छान लागते आणि सुगंध पण छान येतो मोहरीचा. आता मोहरी तडतडती आपण याच्यात अर्धा चमचा जिरे घालायचे. जिऱ्यांचा कलर बदलला की लगेच आपण त्याच्यात जिऱ्यांचा कलर बदलला की त्याच्यात आपण कढीपत्ता घालून घ्यायचा. आता आपण हे वाटण बनवलेलं आहे ना, ते वाटण ह्याच्यात घालून घ्यायचं. वाटण असं छान परतून घ्यायचं बघा. गॅसची आच आपण मिडियमच ठेवायची म्हणजे वाटण एकदम जळत नाही, छान तेलात परतलं जातं. वाटण बघा किती छान झालेलं आहे, एकदम हिरवंगार मस्त झालंय. आज सुगंध तर इतका छान येतोय ना, त्याच्यामुळं घुटं पण चवीला खूप छान होतं. आणि घुटं कसं पौष्टिक आहे त्याच्यामुळं आपण ही रेसिपी बनवलीच पाहिजे मध्ये आधी. आपण काय करायचं आता ही दोन तीन मिनटं हलवून घ्यायचं, कारण गॅसची आच कमी ठेवली ना, छान परतून घेतलं का नाही की छान भाजी होते एकदम मस्त चविष्ट. आणि तिखट जर तुम्हाला जास्त लागत असेल ना तर काय करायचं, मी इथं आमच्यात तिखट थोडंच लागतं त्याच्यामुळं तीनच मिरच्या वापरल्या. तुम्हाला तिखट लागत असलं ना तर त्या अंदाजाने तुम्ही मिरची घालायची. बघा आता फोडणी एकदम मस्त झालेली आहे. आपण काय करूया, ह्या फोडणीत अजून थोडंसं मीठ घालूया, कारण मगाशी आपण मीठ घातलेलं होतं त्या ह्याच्यात डाळ शिजाय ठेवताना. आणि थोडीशीच हळद घालायची, म्हणजे एकदम छान कलर येतो आणि दिसायला पण एकदम छान सुबक दिसते भाजी आणि चवीला पण एकदम छान होते बघा. आता आपण काय करूया, डाळ ह्याच्यात ओतूया.
आता डाळ ओतल्यानंतर याला आहे ना अजून तीन चार मिनटं काय करायचं, छान मंद आचेवर उकळून द्यायची. गॅसची फ्लेम आपण कमी करायची, मंद आचेवर उकळून द्यायची डाळ. म्हणजे कसं आपण ही मसाला सगळा भाजलाय का नाही, त्याच्यात डाळ टाकली ना चव छान होती त्याची, सगळं मिक्स होतं आणि छान उकळलं जातं मसाल्यात. आता याला मंद आच करूया आपण आणि दोन तीन मिनटं छान उकळी येऊन देऊया. तर बघा घुट्याची आपलं ही उडदाच्या डाळीचं घुटं किती छान झालेलं आहे, एकदम हिरवागार कलर आहे बघा. आणि चव तर एकदम छान झालेली आहे, एकदम मस्त झालेले आहे आपलं घुटं. तुम्ही ही घुट्याची रेसिपी नक्की बनवा, एकदम छान होतं घुटं आणि एकदम पौष्टिक आहे. मुलांनाही ती आवर्जून द्या, कारण आपण कसं उडदाची डाळ शक्यतो मेदूवडा वगैरे बनवून खातो, तळल्याला जास्त नको म्हणून आपण ह्या प्रकारे पण उडदाची डाळ खाऊ शकतो. म्हणून आपल्याला ही सारखं वारंवार घरात बनवलंच गेलं ना तर मुलांनासुद्धा खूप छान आहे, पौष्टिक आहे उडदाची डाळ. आणि खूप जुनी रेसिपी आहे, पारंपरिक आहे. शक्यतो आता जास्त करून कुणी बनवत नाही, पण ही बनवली पाहिजे कारण ही खूप पौष्टिक आहे, त्याच्यामुळे ही घराघरातनं झालंच पाहिजे घुटं. तर बघा आता छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.